नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, जय शिवराय. बोला.
तर हे आता दिवाळीत तुम्ही पाऊस सांगितला होता.
हम्म हम्म.
आता बऱ्याच शेतकऱ्यांना रब्बी पिकासाठी रान नीट केलेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांची पेरणी पण झाली.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आता बऱ्याच चॅनल आपण पाहिलं की एकवीस बावीसला पाऊस येणार आणि तुम्ही सोळा तारखेला पाऊस सांगितला होता.
हम्म हम्म.
ते पाऊस बऱ्याच भागामध्ये पडला आणि बऱ्याच नाही. आता सर इथून मोहरी अपडेट कशी राहील पावसाची?
हम्म. सगळ्यात महत्वाचं हे जे इथून पुढे येणारे जे पाऊस आहेत त्याबद्दल थोडं समजून घेतलं पाहिजे.
हं.
म्हणजे अ, दिवाळीच्या पिरियडमध्ये असेल, डिसेंबरमध्ये असेल, असे पाऊस कानाकोपऱ्याला पडत राहतात. हम्म?
हं.
त्याला घाबरणं किंवा ते इतका बी मोठा आहे असं अ, समजून आपलं काम स्टॉप करणं हे चुकीचं राहील. मी मागे सुद्धा बऱ्याचशा माध्यमातून हे बोललेलो आहे.
हं.
आता पंधराचा आणि सोळाचा पाऊस जो काही पडलाय काही काही ठिकाणी, आजही सिल्लोडमध्ये एक दोन गावांना झालाय. तर हा जो काही पाऊस आहे बावीसचा आणि तेवीसचा, हा परिणामी मान्सूनचा पाऊस नाहीये. ठीक आहे. आता पहिले जेव्हा आपण अंदाज द्यायचो त्यावेळेस तो पाऊस सर्व दूर काही ठिकाणी सोडायचा, काही ठिकाणी घ्यायचा. पण हा पाऊस सोडण्याच्या बाबतीत जास्त गावांची संख्या आहे. जसं आपण मागचा पाऊस सांगितला वीस टक्के भागांना होईल, तो वीस टक्केच भागांना झालाय.
हं. हं.
सांगलीसारख्या ठिकाणी तीस चाळीसची व्याप्ती सांगितली, सांगलीच्या भागात तितकी व्याप्ती झाली. आता हा जो सिस्टम येणार आहे हे सायक्लॉनिक सिस्टम आहे, ज्याचा प्रभाव बंगालच्या उपसागरातनं डायरेक्ट तमिळनाडू मार्गे इकडे तेलंगणा, कर्नाटक आणि दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आता ही बहुतांश ठिकाणी म्हणजे असे ठिकाणं निवडणार तो की स्थानिक वातावरणासारखा पाऊस म्हणता येईल आपल्याला, वळीवाचा सरळ सरळ.
हं.
हम्म. आणि आता मागच्या वेळेस मी पंधरा सोळाचं बघितलं की वैजापूरला असा पाऊस झालाय, काही ठिकाणचे कांदा बियाणं वाहून गेलंय, काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा झालाय. तर अशा प्रकारचे हे पाऊस ते पडत असतात आणि हे मोकार पाऊस असतात, आपल्या भाषेत त्याला वळीवाचं म्हणतो. तर हे पाऊस आहेत पण हे सगळीकडे नाहीये.
हां.
दिसायला वातावरण सगळीकडे राहील, त्यामुळे जे काही काम आहे ते त्या पद्धतीने ठेवा. ह्या खरं तर ह्या वातावरणाचा अंदाज पण दिले नाही पाहिजे, जेणेकरून काय होईल की हे पडेल चार दोन ठिकाणी आणि त्याचं बॅकग्राऊंड मात्र मोठं दाखवलं जाईल.
हं.
वातावरण खूप मोठं आहे, वातावरण बऱ्याच ठिकाणी सक्रियही राहील, पण सक्रियतून पडण्याची क्षमता क्षमता जी आहे ती पहिल्या पावसासारखी आहे. यामध्ये जिल्हे जर आपण पाहिले तर मराठवाड्यातले बहुतांश जिल्हे आहेत. मागच्या वेळेस लातूर कमी घेतला होता किंवा घेतलाच नव्हता, तर लातूरचा समावेश ह्यावेळेस सुद्धा आहे. नांदेडचा समावेश किनवट वगैरे भागात जसा मागच्या वेळेस पडला देलगुरमध्ये तसाच पद्धतीने ह्यावेळेस आहे. थोडं हिंगोलीकडे वातावरण कळमनुरी साईडला एक दोन एक दोन गावांना पडलं ह्यावेळेस तसं आहे. अशाच प्रकारे याची मजल ना, ना, नागपूरपर्यंतही आहे, पण सिस्टमनुसार आणि त्या प्रणालीनुसार तिची व्याप व्यापकता जी आहे ती कमी राहते.
हं.
हम्म.
सर
सांगलीकडे परत ह्यावेळेस आहे. बोला ना.
हे स- हरभरा हे पेरण्यासाठी पिकासाठी शेतकऱ्याला काय चांगली माहिती आहे का?
नाही, पेरणीसाठी आपण सल्ला देत नाही, कारण की आता असं झालंय अ, देवकते सर, हम्म?
हां.
पाऊस पडणारे दहा पाच टक्के भागामध्ये आणि तिथं पेरलं शेतकऱ्यांनी त्याचं नुकसान झालं तेव्हा आपल्याला दहा टक्के कमेंट आपल्याला येतील. हं?
हो, हो.
हा, आणि नव्वद टक्के भागांच्या सक्सेसफुली झाल्या म्हणून ते कमेंट येतील. त्यामुळे पेरणीचा सल्ला असा आहे की वेळ पेरणीची आहे. असंच मान्सूनच्या आगमनाच्या दिवशी सुद्धा होतंय की आता मृग नक्षत्र लागलंय, पाऊस पडणार आहे उदाहरणार्थ अकरा बारा तारखेला, पण ती सर्व दूरची व्यापकता नाही, त्यामुळे ते लोक फसले जातात.
हां.
तर अशा पद्धतीचे हे वातावरण आहे, ही जोखीम आहे. मी सांगायचं काम माझं काय की वातावरण बनणार आहे, पण अशा पद्धतीचं बनणार आहे जेणेकरून तो सर्वदूर पडणार नाही.
हं.
दिसायला वातावरण सर्वदूर राहील, दहा टक्के वीस टक्के भाग तो घेता येईल आणि वावणी पण होईल. ही रिक्स, शेती हा धंदा रिक्सी आहे आणि ती रिक्स घेऊनच पेरावी लागणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं ह्यामध्ये सुद्धा असं आहे की ज्या ज्या ठिकाणी हा पाऊस पडेल त्या त्या ठिकाणी नुकसान तर मात्र करेलच, पण ती नुकसानाची टक्केवारी आणि त्या पेरणीचं खराब होणं हे दहा पाच दहा पाच भागामध्ये जास्तही स्वरूपाचं राहू शकतं.
हं. हं.
हम्म. पण मग नव्वद टक्के भागाने थांबलं हे चुकीचं राहील. आणि आता हरभऱ्यासाठी मी सुद्धा थांबलेलो आहे थोडं, काल वगैरे ज्वारी वगैरे पेरली मी, कारण की ज्वारीचं पीक हे घरचं असतं, सरळ सरळ सांगायचं मला.
हं. हो, हो.
आणि ते पीक जरी आपण हुकलो तर रिक्स फिक्स राहील, आणि जर नाही हुकलो तर ती ज्वारी फक्त काय पाहिली दोन पाहिली खराब होऊन जाईल जी आयुष्य, पण ती परत पेरण्याची ताकद असते, त्यामध्ये खत नसतं काय नसतं.
हो, हो सर.
आणि हरभऱ्याचं असं असतं की काही जण शेत खत खतही पेरतात, तर ट्रॅक्टरचा खर्च वाढतो, अशा सगळ्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये.
हो सर.
हम्म हम्म.
हं, हं. धन्य
आणि सगळ्यात महत्वाचं हे सुद्धा आहे की पेरणी आभाळाच्या हिशोबाने थांबलं तर ओल पण उठून जाते, म्हणजे सगळ्यांनाच ओलाला टाइम नाही, लाईटची व्यवस्था अशी आहे, सगळ्या गोष्टी.
हं. हं, हं, हं.
हम्म.
धन्यवाद सर, एक महत्त्वपूर्ण अंदाज दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.